मित्रांनो, नमस्कार. PM सेवा मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत त्या बातमीबद्दल ज्याने संपूर्ण मार्केटला धक्का दिला आहे. सोनं आणि चांदीच्या भावामध्ये मोठा बदल झालाय. होय, आज सोन्याचे दर पुन्हा एकदा घसरले आहेत. अनेक दिवसांपासून सोनं महाग होतं, पण आता भाव खाली येताना दिसतायत. त्यामुळे आजचा दिवस सोनं आणि चांदी विकत घेणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. गेल्या काही दिवसांपासून सोन्याचे भाव सतत कमी जास्त होत आहेत. काही मोठे उद्योगपती आणि गुंतवणूकदार या मार्केटमध्ये खेळ करत होते. त्यांनी मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करून त्याचे दर वाढवले. पण आता परिस्थिती बदलतीये. मागणी कमी झाल्यामुळे आणि बाजारात सोन्याचा साठा वाढल्यामुळे भाव खाली येत आहेत. आज महाराष्ट्रात 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर पाहूया. 22 कॅरेट सोन्याचा 1 ग्रॅम दर सध्या ₹11,248 आहे. म्हणजेच 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळा सोन्याची किंमत सुमारे ₹1,12,480 आहे. याच सोन्याची किंमत काही दिवसांपूर्वी 1,24,000 रुपयांपर्यंत गेली होती. म्हणजेच आज जवळपास 12,000 रुपयांनी दर कमी झाले आहेत. चांदीबद्दल बोलायचं झालं तर तीही आज किंचित स्वस्त झाली आहे. महाराष्ट्रात आज 1 किलो चांदीचा सुमारे ₹1,51,000 दर आहे, म्हणजे प्रतिग्राम सुमारे ₹151. मागच्या आठवड्यात हे दर थोडे जास्त होते. त्यामुळे आजचा दिवस चांदी विकत घेण्यासाठी योग्य आहे. पण सोन्याच्या बाजारात एवढी घसरण का आली? याचं कारण सोपं आहे मित्रांनो. मोठे गुंतवणूकदार जेव्हा मोठ्या प्रमाणात सोनं विकतात, तेव्हा मागणी कमी होते आणि भाव खाली येतात. काही दिवसांपूर्वी सोनं प्रति 10 ग्राम 1,32,000 रुपयांपर्यंत पोहोचलं होतं. त्यावेळी अनेकांना वाटलं की सोनं आता 1.5 लाखाच्या वर जाईल. पण मार्केटचा नियम असा असतो की जेव्हा लोक जास्त प्रमाणात खरेदी करतात, तेव्हा मोठे खेळाडू आपलं सोनं विकून टाकतात आणि नंतर भाव कोसळतात. म्हणूनच आजच्या घडीला सोन्याचे भाव घसरले आहेत आणि पुढील 15 ते 20 दिवसांमध्ये अजूनही दर कमी होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या मते सोनं आणखी 10,000 ते 12,000 रुपयांनी स्वस्त होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही सोनं विकत घेण्याचा
विचार करत असाल तर थोडं थांबा. योग्य वेळ अजून यायची आहे. जेव्हा सोनं सुमारे 92,000 ते 93,000 रुपयांदरम्यान येईल, तेव्हाच खरेदी करणं फायदेशीर ठरेल. आता पाहूया 24 कॅरेट सोन्याचे दर. महाराष्ट्रात आज 24 कॅरेट सोन्याचा 1 ग्रॅमचा दर सुमारे 12,271, 10 ग्रॅमचा दर 1,27,110 आणि 1 तोळा म्हणजे 12 ग्रॅम सोन्याचा दर 1,47,250 रुपये आहे. काही दिवसांपूर्वी हेच दर 1,58,000 ते 1,59,000 रुपयांपर्यंत गेले होते. त्यामुळे सध्या 24 कॅरेट सोनंही सुमारे 11,000 ते 12,000 रुपयांनी स्वस्त झालं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे दर अजून खाली येणार का? हो मित्रांनो, अजून थोडी घसरण होण्याची शक्यता आहे.
कारण सध्या सामान्य लोकांमध्ये सोनं विकत घेण्याची घाई कमी झाली आहे. डिमँड कमी म्हणजे भाव कमी. म्हणूनच तज्ज्ञ सांगतात की पुढील काही दिवस सोन्याचे दर अजून थोडे उतरतील. ज्यांनी आधी जास्त दराने सोनं विकत घेतलंय त्यांनी घाबरायचं नाही. आत्ता विकून नुकसान करू नका. थोडे दिवस थांबा. मार्केट पुन्हा स्थिर झालं की सोन्याचे दर परत वाढतील. साधारण 3 महिन्यांनंतर हे दर पुन्हा 1,32,000 ते 1,40,000 रुपयांदरम्यान येऊ शकतात. त्यामुळे जर तुमच्याकडे सोनं असेल तर ते दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ठेवा. अशा प्रकारे मार्केटमध्ये मोठे खेळाडू आपला फायदा करून घेतात आणि सामान्य लोकांचं नुकसान होतं. पण जर तुम्ही योग्य माहिती घेऊन निर्णय घेतलात तर तुम्ही नक्कीच फायदा करून घेऊ शकता. म्हणून सोनं खरेदी करण्याची घाई करू नका. संयम ठेवा आणि योग्य वेळेची वाट पहा.
मित्रांनो, सोन्याचे दर खाली जात आहेत हे खरं आहे, पण यात घाबरण्याचं काही कारण नाही. खरं तर अशा काळातच सोनं खरेदी करणं हे सर्वात शहाणपणाचं पाऊल असतं, कारण मार्केटमध्ये जेव्हा भाव कमी होतात तेव्हाच आपण कमी दरात सोनं घेऊन पुढच्या वाढीचा फायदा घेऊ शकतो. आर्थिक तज्ज्ञांच्या मते सोनं अजून काही काळ उतरणार आहे, पण ही घसरण जास्त काळ टिकणार नाही. पुढच्या काही महिन्यांमध्ये, म्हणजेच साधारण जानेवारी ते मार्च दरम्यान सोन्याचे दर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे, कारण त्या काळात लग्नसराई सुरू होईल आणि मागणी वाढेल. मागणी वाढली की भाव वाढतात, हे आपण नेहमीच पाहिलंय. सध्या 22 कॅरेट सोनं 1,12,000च्या आसपास आहे आणि 24 कॅरेट सोनं 1,27,000च्या आसपास आहे. पण हे दर अजूनही 10-12 हजारांनी कमी होऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही गुंतवणूकदार असाल किंवा भविष्यासाठी सोनं साठवायचं ठरवलं असेल तर थोडा संयम ठेवा. पुढचे 15 ते 20 दिवस हेच निर्णायक ठरणार आहेत. आता अनेक लोक विचारतात, सर, सोनं आता विकत घ्यायचं का थांबायचं? तर उत्तर सोपं आहे, अजून थोडं थांबा. जेव्हा सोनं 92,000 ते 95,000च्या आसपास येईल तेव्हाच खरेदी करा, कारण त्यावेळी मार्केट स्थिर होईल आणि तुम्हाला चांगला फायदा मिळेल. आपण लक्षात घेतलं पाहिजे की सोनं ही फक्त दागिन्यांसाठी वस्तू नाहीये, तर ती सुरक्षित गुंतवणूक आहे. शेअर मार्केट, रिअल इस्टेट किंवा इतर गुंतवणुकीत चढ उतार असतात, पण सोनं दीर्घकाळात नेहमीच फायदा देतं. म्हणूनच जगभरात गुंतवणूकदार सोन्याकडे सुरक्षित पर्याय म्हणून पाहतात. आता जर तुम्ही मागच्या काही महिन्यात सोनं घेतलं असेल आणि भाव उतरले असतील तर अजिबात निराश होऊ नका. हा फक्त मार्केटचा छोटा टप्पा आहे. पुढच्या काही महिन्यात सोनं पुन्हा वाढेल आणि तुमचं नुकसान भरून निघेल. फक्त घाई करू नका आणि विक्रीचा विचार सध्या तरी टाळा. आता मार्केटचा पुढचा अंदाज पाहू. तज्ज्ञांच्या मते डिसेंबरच्या अखेरीस सोनं पुन्हा वाढायला सुरुवात करेल.
आणि पुढील 3 वर्षांमध्ये सोन्याचे दर पुन्हा 1,80,000 रुपये ते 2 लाख रुपये दरम्यान जाऊ शकतात. म्हणजेच आज ज्यांनी सोनं स्वस्त दरात घेतलं त्यांना भविष्यात मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही दीर्घकाळासाठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर सोनं ही सर्वात सुरक्षित आणि लाभदायक गुंतवणूक आहे. पण लक्षात ठेवा, गुंतवणूक करण्याआधी नेहमी ताज्या भावांची आणि मार्केट ट्रेंडची माहिती घ्या. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आता प्रश्न येतो, सोनं घसरल्यावर काय करावं? पहिलं, अजून थोडं थांबा, कारण भाव थोडे खाली येणार आहेत. दुसरं, जर आधीच सोनं घेतलं असेल तर विकू नका, दीर्घकाळ ठेवा. तिसरं, पुढील काही आठवड्यांनंतर योग्य वेळ पाहून खरेदी करा. चौथं, रोजच्या अपडेटसाठी PM सेवा मराठीवर लक्ष ठेवा. मित्रांनो, मार्केटमध्ये मोठे लोक जेव्हा विक्री करतात तेव्हा सामान्य लोकांना तोटा होतो. पण आपण जर थोडं समजून घेतलं आणि योग्य वेळी निर्णय घेतला तर आपणही फायदा घेऊ शकतो. सोनं म्हणजे केवळ धातू नाही, तर ती भविष्यासाठीची सुरक्षितता आहे. आज मार्केट थोडं खाली आहे, पण उद्या हेच मार्केट पुन्हा वर जाईल. त्यामुळे संयम ठेवा, योग्य माहिती मिळवा आणि मगच निर्णय घ्या.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं की सोन्याचं मार्केट सध्या खाली जातंय, पण हीच वेळ आहे शहाणपणाने निर्णय घेण्याची. अनेक वेळा लोक घाबरून सोनं विकतात आणि नंतर जेव्हा भाव पुन्हा वाढतात तेव्हा पश्चाताप करतात. पण तुम्ही असं करू नका. सोनं हे आजही सर्वात सुरक्षित गुंतवणूक आहे. फक्त योग्य वेळेची वाट बघा. जगभरात अर्थव्यवस्थेतील बदल, डॉलरचे दर आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली याचा थेट परिणाम सोन्याच्या भावावर होतो. म्हणूनच एका दिवसात भाव वाढतात आणि दुसऱ्या दिवशी कमी होतात. पण या चढउतारांच्या खेळात समजूतदार गुंतवणूकदार नेहमीच नफा कमावतो. आता लक्षात ठेवा, पुढील काही आठवड्यांमध्ये सोन्याचे दर अजून थोडे कमी होऊ शकतात, पण त्यानंतर लग्नसराईचा हंगाम सुरू झाला की मागणी झपाट्याने वाढेल. त्यामुळे सोनं पुन्हा महाग होईल. म्हणजेच जो थोडा थांबेल तो नक्कीच जिंकेल.
मित्रांनो, लक्षात ठेवा, मार्केटमध्ये नफा मिळवण्यासाठी घाई नको, माहिती हवी. म्हणूनच दररोजच्या सोन्या चांदीच्या ताज्या अपडेट्ससाठी आणि सरकारच्या नव्या योजना जाणून घेण्यासाठी PM seva marathi चॅनलला भेट द्या. आम्ही तुम्हाला नेहमी देत राहू ताज्या बातम्या, सरकारी घोषणांची माहिती आणि सामान्य लोकांसाठी उपयुक्त अपडेट्स. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या ग्रुप्स आणि परिवारात शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, आमचं PM seva marathi channel subscribe करा, कारण इथं प्रत्येक माहिती आहे जी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. मग ती सोन्याचे दर असोत, योजना असोत किंवा सरकारचे निर्णय. PM seva marathi, तुमचं विश्वसनीय बातमीचं ठिकाण. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका मोठ्या अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार आणि जय महाराष्ट्र.